वर्ष 2025 अनेक बाबतीत वेगळे आहे असे वार्षिक कुंडलीमधून दिसून येते. वार्षिक कुंडलीनुसार 2025मध्ये ग्रहांचा राजा मंगळ असणार आहे, तर एप्रिल 2025 नंतर सूर्य राजा होणार आहे. याबाबतच शनीचे 3 वेळा राशी परिवर्तन होणार आहे, तर गुरु ग्रह आणि राशी बदलून मिथुन राशीमध्ये तसेच कर्क राशीत प्रवेश करणार आहे. यावर्षी राहू केतूच्या स्थितीतही बदल असून केतू सिंह राशीमध्ये संक्रमण करेल व राहू मीन राशीतून बाहेर पडून कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. ग्रहांच्या या मोठ्या बदलामुळे 2025मध्ये विविध घटना घडणार आहे. 2025मध्ये 2 वेळा खप्पर योग देखील होणार आहे, जो फायदेशीर असेल. तर आपल्याला या 2025चं जे वर्ष आहे आपल्या मुलांचं भरभराटीचं जावं, त्यांच्या जीवनातील सर्व जे काही ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष जे काही दोष असतील तर ते सर्व दूर व्हावे, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी. अभ्यास असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, शेती असेल, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या मुलांची प्रगती व्हावी. 2025मध्ये त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या सर्व पूर्ण व्हाव्या. यासाठी आपल्याला आपल्या मुलांसाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. प्रत्येक आईला वाटतं की आत्ताच्या सध्याच्या या धावपळीच्या जीवनामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, सर्व दोष, त्यांच्यावरती असणारे नजरदोष, विघ्न, अडचणी संपून जाव्या. येणारं जे 2025चं वर्ष आहे तर ते त्यांच्यासाठी सुखाचं, समाधानाचं आणि त्याचबरोबर त्यांच्या इच्छापूर्ती करणारं असावं. यासाठीच आपल्याला आपल्या मुलांसाठी हा जो एक उतारा आहे तर तो करायचा आहे. हा उतारा कधी करायचा, कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. हा जो उपाय आहे तर तो आपण मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. तुमचा मुलगा किंवा मुलगी कितीही लहान असेल किंवा बाहेर शिकण्यासाठी असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. काय होतं, मुलांना कधी कधी नजरदोषाचा सामना करावा लागतो. नजरदोषाचा सामना म्हणजे काय, तर घरातल्यांची किंवा बाहेरच्यांची नजर ही मुलांना लागत असते आणि त्यामुळे ती नजर लागल्यामुळे मुलांचा स्वभाव हट्टी, चिडचिडा, तापट होत असतो. त्याचबरोबर मुलं सतत आजारी पडत असतात, सतत त्यांच्यावरती कोणतं ना कोणतं संकट येत असतं. हे का होतं, कारण त्यांचे जे काही ग्रह आहेत तर ते कुठेतरी कमजोरसुद्धा झालेले असतात किंवा कुंडलीमध्ये काहीतरी दोष तयार झालेले असू शकतात किंवा अनेक जे काही अडचणी आहेत तर त्या लागलेल्या असू शकतात. त्यामुळे ते जे सर्व दोष आहेत, त्या ज्या काही सर्व अडचणी आहेत तर त्या सर्व दूर व्हाव्यात आणि येणारं 25चं जे वर्ष आहे तर ते आपल्या मुलांसाठी खूप भरभराटीचं असावं. यासाठी आपल्याला हा उतारा जो आहे तर तो करायचा आहे. मुलांचं काय होतं, खूप अभ्यास करतात पण अभ्यास केलेलं लक्षात राहत नाही. खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरीही पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाही किंवा लग्न जमत नाही किंवा लग्न जर जमले तर संतती प्राप्तीमध्ये अडचणी येतात. मुलं जर खूप लहान असतील तर मुलं खूप किरकिर करत असतात, खूप रडतात किंवा जर मुलं लहान असतील तर मोठ्यांचं ऐकत नाही, मोठ्यांचा अनादर करतात, आईवडिलांचं ऐकत नाही. ह्या ज्या काही सर्व समस्या आपल्यासमोर आहेत, ह्या सर्व समस्यांमुळे आपण खूप कंटाळून गेलेलो असतो आणि शेवटी आपल्याला असं वाटतं की काय करावं जेणेकरून मुलांच्या या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. माझा मुलगा किंवा माझी मुलगी घराच्या बाहेर पडलेली आहे, मग ती सुखरूप घरी यावी, कोणतंही संकट त्यांच्यावरती येऊ नये. आता बघा, 2025चे जे वर्ष आहे तर ते मंगळ ग्रहाच्या खाली येत असल्यामुळे आपल्याला आपल्या मुलांचा जो मंगळ ग्रह आहे तर तो सुद्धा मजबूत ठेवणं तितकंच गरजेचं आहे. तो जर कमजोर झाला तर त्यामुळे त्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा आपल्याला अनेक येऊ शकतात. त्यासाठीच हे जे उपाय आहे तर ते आपल्याला करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. आता याच्यासाठी तुम्हाला एक उतारा तयार करायचा आहे. आता हा उतारा कशा पद्धतीने करायचा? आता बघा, जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. उद्या नवीन वर्ष आहे, मग तुम्ही हा जो उपाय आहे तर ह्या नवीन वर्षात तुम्ही कधीही करू शकता. तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल त्या दिवशी करा किंवा घरामध्ये सुतक पिरियड्स असतील तर ते दिवस जर तुमचे संपले की त्यानंतर तुम्ही करू शकतात, काहीच अडचण नाही. तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकतात. संध्याकाळच्या वेळेस म्हणजे 5 ते 7चा जो प्रदोष काळ असतो, ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते त्या वेळेमध्ये आपल्याला हा जो उतारा आहे तर तो आपल्या मुलांवरनं उतरून आपल्याला फेकायचा आहे. तर आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम एका प्लेटमध्ये आत्ता जे सर्व साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे तर ते तुम्हाला सर्व साहित्य घ्यायचं आहे आणि एकत्र घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा उतारा आपल्याला करायचा आहे. मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर त्यांच्यावरनं हा उपाय कशा पद्धतीने करायचा तेही सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो ना, तो उपाय करत असताना शक्यतो करून त्यावरती कोणत्याही प्रकारची मनामध्ये शंका कुशंका आणायची नाही, नाहीतर आपल्याला त्याचे कोणतेही फायदे होत नाही. आणि त्याचबरोबर जर आपल्या आजूबाजूला काही अशी लोकं असतात आणि आपल्याला माहीत नसतं की त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे, त्यामुळे त्यांनासुद्धा आपण जे काही उपाय करत असतो तर ते चुकूनही सांगायचे नसतात. घरामध्ये जर सांगितले तर चालतात, पण इतरांना चुकूनही आपल्याला ते सांगायचे नसतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व जे उपाय आहेत तर ते करायचे असतात. तर आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, आता सर्वात प्रथम एक पेपर घ्या किंवा प्लेटमध्ये हे सर्व साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला घ्यायचे आहे ते म्हणजे पिवळी मोहरी. आपल्यावरती असणारे जे काही नजर दोष आहेत ना तर ते जर दूर करायचे असेल ना तर ह्या पिवळ्या मोहरीचा तुम्ही एकदा उपाय करून बघा, बघा, खूप छान याचे तुम्हाला फायदे हे बघायला मिळत असतील. तर आता पिवळी मोहरी तुम्हाला थोडीशी घ्यायची आहे, चिमूटभर घ्या. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेऊ शकता, पण किराणा मालाचं जिथे दुकान असतं तर तिथे तुम्हाला पिवळी मोहरी मिळून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे ते म्हणजे जिरे. जिरे आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतात, तर हे जिरे तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला काळी मिरी जी असते ना तर ती घ्यायची आहे. थोडासा कापूर त्यामध्ये तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. आता ह्या सर्व वस्तू तुम्ही चिमूटभर चिमूटभर सर्व घेऊ शकतात. आता हा आपला हा जो उतारा आहे तर तो तयार झालेला आहे. एका पेपरमध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्हाला हा जो उतारा आहे तर तो ठेवायचा आहे. नंतर काय करायचं, मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे. बसवल्यानंतर तुम्हाला मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे ह्या सर्व वस्तू 7 वेळेस उतरवायच्या आहे. उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली आहे, आलेल्याची गेलेल्यांची, घरातल्यांची, बाहेरच्यांची जी कोणाची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे, अशा पद्धतीचा भाव आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मनामध्ये जप करायचा आणि 7 वेळेस या वस्तू आपल्याला मुलांच्या डोक्यावरून उतरवायच्या आहेत. उतरवल्यानंतर कापूर घ्यायचा, एखाद्या प्लेटमध्ये घ्या आणि त्यामध्ये ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला त्या कापूरसोबत त्या जाळून टाकायच्या आहेत. जितक्या जळतील तितक्या जळतील, बाकीच्या उरलेल्या असतील तर त्या निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकतात. थोडासा जास्त कापूर घेऊ शकता जेणेकरून त्या संपूर्ण वस्तू जळून जातील. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर तुम्ही एक काम करू शकता किंवा नोकरीसाठी असतील तर काय करा, तर मुलांच्या फोटोवरनं, आपल्याकडे फोटो असतात मुलांचे, तर त्या फोटोवरनं तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व उपाय जे आहेत तर ते ह्या नवीन वर्षामध्ये करायचे आहेत. संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.